यवतमाळ जुने आणि बिघडलेले आधार उपकरणे बदलून अ, नवीन आधार संच, laptop, printer, fingerprint machine, icon scanner, G P S जिल्ह्यातील आधार केंद्रांना त्वरित वितरित करण्यात यावेत. या मागणीसाठी अखिल भारतीय महा ई सेवा व आधार केंद्र संचालक युनियनने यवतमाळ जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन दिले आहे. युनियनने सांगितले की सध्याचे संच निकृष्ट व दुरुस्त होण्याच्या स्थितीबाहेर आहेत, त्यामुळे नागरिकांना आधार अपडेट करताना अनेक अडचणी येतात. शासनाकडून नवीन आधार संच उपलब्ध असूनही त्याचे वाटप प्रलंबित आहे. महसूल मंडळात जिथे संच नाही तिथे तातडीने वाटप करावे आणि नवीन संचांची नोंदणी लवकर पूर्ण करावी अशी मागणीही करण्यात आली. maharashtra T V twenty four करिता अक्रम दिवाण, यवतमाळ.
अ, maharashtra गव्हर्नमेंटनं आधार संचाच्या बाबतीमध्ये जिल्हाधिकाऱ्यांना एकशे सतरा आधार संच गेल्या चार महिन्यापासून दिलेले आहेत, पण संबंधित प्रशासनाकडून हे आधार संच अद्यापर्यंत वाटप झालेले नाही आहे. त्या संदर्भात संबंधित डी I T मंत्रालयानं अ, मार्गदर्शक तत्वे जे आहेत, निर्देश ते सुद्धा दिलेले आहेत, तर त्यानुसार सुद्धा ते आपल्याला आधार संच वाटप करत नाही. ते आधार संच लवकर त्वरित वाटप करण्यात यावे, कारण की आम्हाला जे आधार संच देण्यात आलेले आहेत ते दहा वर्षा म्हणजे पासून दिलेले आहेत, दोन हजार तेरा चौदामध्ये दिलेले आहेत, ते कालबाह्य झालेले आहे आणि ते आज रोजी चालत नाही आणि बहुतांश अ, आधारवरच सर्व नागरिकांचं काम येऊन थांबलेलं आहे. त्याच्यामुळं अ, हे संच त्वरित आम्हाला देण्यात यावे, जेणेकरून नागरिकांची गैरसोय होणार नाही आणि आमचीसुद्धा गैरसोय होणार नाही. त्या संदर्भामध्ये अ, माननीय जिल्हाधिकारी आणि उपजिल्हाधिकारी साहेबांना आम्ही निवेदन दिलेले आहे. तर त्याच्यावर त्यांनी सकारात्मक दाखवून याच्यावर लवकरच आम्ही अंमलबजावणी करू अशा प्रकारचं आश्वासन दिलेलं आहे.